नमस्कार, arohiskitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीचे धिरडे कसे बनवायचे ते बघतोय. त्यासाठी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली मूगडाळ घेऊयात. ही डाळ मी चार तास भिजवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आलं घालूयात आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेऊ. थोडंसं पाणी घालून मी जी डाळ वाटून घेतली ती आता एका भांड्यात काढून घेऊयात. त्यानंतर यामध्ये एक वाटी पालक बारीक चिरून घेतलाय. आता यामध्ये अर्धा चमचा धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालूयात, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरं. आता हे सगळं एकजीव करून घेऊ. पीठ जर जास्त घट्ट झालं असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घाला. आता यामध्ये दोन चमचे बेसन घालूया आणि हे पुन्हा एकजीव करून घेऊ. इथं बघा मी पीठ एकजीव करून घेतलंय. यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता पॅन मध्यम गरम झाल्यावर त्याला तेल लावून घेऊयात. आणि तयार केलेलं बॅटर पॅनमध्ये पसरवून घेऊयात. बॅटर बघा पसरवून झालंय. आता यावर झाकण ठेवूयात आणि दोन मिनिटं खालच्या बाजूने मंद गॅसवर खरपूस भाजून घेऊ. दोन मिनिटांनंतर झाकण काढूयात आणि चेक करूयात. आता हे उलटून घेऊ आणि दोन मिनिटांसाठी दुसऱ्या बाजूने देखील खरपूस भाजून घेऊ. हवं असेल तर थोडंसं कडेने तेल सोडलं तरी चालेल. दोन्ही बाजूंनी बघा धिरडं खरपूस भाजून घेतलंय. आता हे काढून घेऊयात. आता पुन्हा पॅनला तेल लावून घेऊ.
आणि बॅटर पसरवून झाकण ठेवून दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेऊ. इथं मी पालक वापरले, तुम्ही दुसरी कोणतीही भाजी वापरू शकता. आता यावर झाकण ठेवून खालच्या बाजूने दोन मिनटं भाजून घेऊयात. दोन मिनटं खालच्या बाजून भाजल्यानंतर आता हे उलटून घेऊ आणि दुसरी बाजू देखील खरपूस भाजून घेऊ. अशा प्रकारेच बाकीची धिरडी देखील मी बनवून घेणार आहे. ही रेसिपी तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी देखील बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.